नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज अयोध्यामध्ये श्रीराम मंदिरचा जो सोहळा होतोय ना, तो आपल्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी आहे, मुंबईमध्ये सुद्धा आहे, गावाला सुद्धा करतात आहेत. तर मुंबईला आता आम्ही चाललो आहोत दिव्याला, तिथे महाआरती आहे तर तिथे चाललो आहे. तर आजचा तो ब्लॉग आहे हा. आणि उद्या आपला गावचा व्हिडिओसुद्धा उद्या आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. पब्लिक बघू शकता किती आहे.
विशेष ऐकायचे, आरती करताना स्वतःची केस सांभाळा, आरती करताना गर्दीमध्ये कपडे सांभाळा, साडी सांभाळा. आरती करते वक्त, इस आरती करते वक्त मी दोन्ही भाषात बोलत आहे, आरती करते वक्त आपको अपने बाल संभालना है, अपनी साड़ी संभालना है, क्योंकि दिव्य भव्य आरती है. पूरी तरह से वातावरण गर्म है और उत्साह चरम सीमा पर है.
लागा दे.
और इस उत्साह में, इस जोश में होश ना खोने के लिए मैं आप सबसे गुजारिश करता हूँ, विनंती करता हूँ, रिक्वेस्ट करता हूँ कि आप लोग अपनी
अजून आहेत. हा, मग एकच का फोडलं? कुठे आहेत?
हॅलो हॅलो, सर्व महिलांनी आपापल्या हातातील आरती लावून घ्यायची आहे. तयारी करा आरतीची.
Hello hello hello.
सर्व महिलांनी आपल्या
करता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची
सर्वांगी सुंदर.
कृपया बसूनच आरती करायचे. सगळ्यांना विनंती आहे, बसूनच आरती करायची आणि आरती करत असताना साडी आणि केस याचं विशेष तुम्ही लक्ष ठेवायचं आणि कापूर कमी टाका, जेणेकरून कोणाला काही इजा होणार नाही.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे कामना पूर्ती.
जय देव जय देव.
देव रत्न
चित पर तुझ
तुझ गौरी कुमरा चंदनाची ओ कुमकुम केश्वरा हिरे जडित रे चरणी घागरिया.
रे
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव दर पीतांबर परिवर वंदना
जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरतोंड वक्रतुंड
वक्रतुंड त्रिनयना
वरपाहे सदना
संकटी निर्वाणी रक्षा सुरवर वंदना.
निर्वाणी रक्षा सुरवर जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना मूर्ती.
दर्शन जय देव जय देव.
भज मन हरण भव भय दारुणं नव कंजलोचन कंज मुख कर कंज पद कंजारणं कन्दर्भय गणिताविद नवनील नीरज सुन्दरं पद भेदनादं तणत सुधर नव जनक सुधावरं दीन बन्धु प्रदान दैत बन्धु निकन्दन रघुनंदयानंद कंद कोसल चंद दशरथ नंदन कुमुद कुंडल तिलक चारु उदार अंग विभूषण आजान भुज कर चाप धर संग्राम जित कर दोषण वदति तुलसीदास सहज मुनि मनरंजनम मम हृदय कंज निवास गुरु का मान गल गल गंजन जाहि राजो विरहितो वर सहज सुंदर सावरो करुणा निधान सुजान शील स्नेह जानत रावरो देवादि गौरी अशेष तुलसी सहित हर्षित हरि तुलसी भवानी पूज पुण्य पुण्य मुदित मन मंदिर चले. जानि गौरी अनुकूल सिया हिय हर सुन मंजुल मंगल मूल अंग अंग पर लगे.
जय शिव ओंकारा मन भज शिव ओंकारा ब्रह्मा विष्णु शिव
तारा शिव ओंकारा ब्रह्मा सदा शिव ब्रह्मा
शिव अर्धांगी धारा.
ओम हर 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 महादेव.
एकानन चतुरानन पंचानन राजे, पंचानन राजे,
राजे भोले हंसानन गरुडासन, हंसानन गरुडासन वृषवाहन साजे.
गरुडासन
हर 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 महादेव.
दो भुज चार चतुर्भुज
दस भुज सोहे, भोले दस भुज सोहे, तीनों रूप निरखता, शिव शिव रूप रखता, त्रिभुवन जन मोहे.
ओम हर महादेव.
हर हर
अजमाला वनमाला रुंडमाला धारी,
भोले रुंड माला धारे, चंदन मृग मद जाता, चंदन मृग मद लेहन, भोले
समकारी.
हर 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 महादेव. श्वेतांबर पीतांबर बागांबर अंगे, भोले बागांबर अंगे,
कनकादिक वरुणादिक
सनकादिक ब्रह्मादिक
भूतादिक संगे. ओम
हर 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 महादेव.
कर माझे सुखमंडल
त्रिशूल धरता, भोले त्रिशूल धरता, जग करता जग हरता, जग करता दुख हरता, जग पालन करता. हर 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 महादेव.
बाबे
जानत अविवेका, भोले जानत अविवेका,
प्रणवाक्षर के मध्ये ओंकारेश्वर मध्ये यह तीनों एका. हर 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 महादेव.
त्रिगुण
आरती
जो कोई नर गावे, भोले जो कोई नर गावे, कहत शिवानंद स्वामी, मन हर हरे हर स्वामी, मन
फल पावे.
ओम हर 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 महादेव.
ओम जय शिव ओंकारा, मन भज शिव ओंकारा, मन रट शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले भोलेनाथ महाशिव, अर्धांगी धारा.
हर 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 महादेव.
ओम जय जगदीश
हरे स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जगदीश हरे।
कर्पूर गौरं करुणावतारं
संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
त्वमेव माता च पिता त्वमेव,
त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव,
त्वमेव सर्वं मम देव देव।
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे।
हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
गणपति बाप्पा मंगलमूर्ति राजा रामचंद्र भगवान की, राजा रामचंद्र भगवान की जय।
मोरया। मोरया।
जय श्री राम.
साध्याः सन्ति देवाः।
सुगंध पुष्पाणि यथा भवानी च
पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वरः।
आवाहनं न जानामि
न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरः।
मंत्रहीनं क्रियाहीनं
भक्तिहीनं सुरेश्वर यद्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे।
पंचमहापातकी नास्ति
पापघ्नि त्वत्समानहि एवं ज्ञात्वा महादेवी तथा कुरु।
यथा योग्यं पापोऽहं
पापकर्माहं पापात्मा पापसम्भवा त्राहि मां पुण्डरीकाक्ष सर्वपापहरो हर।
सर्वकष्ट प्रार्थनापूर्वकं षट्पुष्पाणि समर्पयामि।
हरो हर।
बोलिए गणपति गजानन भगवान की मातु की कन्हैया लाल की राजा रामचंद्र भगवान की हनुमान जी महाराज की शंकर भगवान की धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का गो हत्या सत्य सनातन धर्म की सत्य सनातन धर्म की ओम नमः
जय। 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 जय हो। नाश हो। भावना हो। कल्याण हो। बंद हो। जय हो। जय हो। पार्वती पतये हर हर हर।